सर, नाव काय आपलं?
विजय मार्तंड लोंढे.
विजय मार्तंड लोंढे. तुम्ही प्रॉपर कुठले?
कोपरगावचे.
कोपरगावचे. सर, तुम्हाला त्रास काय होता?
मला दम लागायचा,
खोकला.
जेवण जात नव्हतं, एवढं पोट साफ एवढं होत नव्हतं, मग भरपूर तकलीफ होत्या मला.
जेवण जात नव्हतं, पोट साफ नव्हतं, हां, बोलता येत होतं, आवाज निघत नव्हता.
आता एवढा आवाज निघत नाही.
तर डॉक्टरने तुम्हाला आजार काय सांगितला होता?
आता हे टीबी ते.
टीबीचा आजार सांगितला होता आणि तोंडात गाठी वगैरे पण होत्या. हा, तर आता सर तुम्ही अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले?
तरी घ्यायला म्हणजे आता 8-15 दिवस झाले घ्यायला.
15 दिवस झाले. तर अमृत ज्यूस चालू केल्यापासून तुम्हाला आराम किती वाटला?
माझा आवाज चांगला वाटला. आज आवाज निघाला, आवाज थोडा निघाला.
आवाज निघायला लागला. म्हणजे आता तुम्हाला वाटतं की तुम्ही अमृत ज्यूसमुळे चांगल्या प्रकारे बरे होऊ राहिले, बरोबर ना?
हा थोडा.
तर आता तुम्ही हे अमृत ज्यूस चालू ठेवा. आता तुम्हाला 15 दिवसात आवाज बोलता यायला लागले, तर तुम्ही 90 दिवसाचा कोर्स कम्प्लिटली करा, तुम्ही पूर्णपणे बरे होशाल.
आणि डॉक्टरांनी यांना 6 महिन्याची मुदत दिलेली.
तर बघा मित्रांनो, ह्या सरांना डॉक्टरांनी 6 महिन्याची मुदत दिलेली आहे.
गोरे डॉक्टर.
6 महिन्याच्या पुढे हे पेशंट जगू शकत नाहीये. आज 15 दिवसात आपल्या अमृत ज्यूसनी यांना बोलायला लावलंय. तर मित्रांनो बघा किती चमत्कारी अमृत.